पहिला दिवस आहे. उद्देश याच्यामध्ये असा आहे की आपण कवायत करतो, हे शारीरिक जीवनासाठी अतिशय चांगलं आहे, खूप महत्त्वाचं आहे. परंतु संगीत, त्याच्यामध्ये सुद्धा देशभक्ती गीत गाऊन ऐकून जर आपण कवायत केली तर आपल्या मनाच्या भावनेच्या अतिशय जवळ देशाचा विचार, देशभक्ती आपल्या मनाला भावनेला कायमस्वरूपी जुळली जाते आणि ते व्हावं म्हणून हे शासनाने घेतलेलं नियोजन आहे. आणि जवळपास सकाळपासून पहिल्यांदा पंचायत समितीचा कार्यक्रम झाला, त्यानंतर अगस्ती विद्यालय, त्याचबरोबर या ठिकाणी अभिनव पब्लिक स्कूलमध्ये, त्यानंतर मॉडर्न स्कूलमध्ये आपल्या आजच्या तारखेचं आपल्या तालुक्यासाठी या निवडलेल्या तीन मोठ्या शाळा आहेत. उद्देश हा आहे की या ठिकाणी जे काही कवायत संचलन होईल, त्याची शूटिंग होईल, त्याची फोटोग्राफी होईल आणि शासनाने सर्वांना समजेलच असं नाही, परंतु आपल्या शिक्षण प्रणालीमध्ये युडायस प्रणाली असते, त्याच्यामध्ये एक टॅब उपलब्ध आज करून दिलेला आहे आणि ते सर्व फोटो, ते व्हिडिओ भाऊ आपल्याला राज्य शासनापर्यंत पोहोचवायचे आणि त्यासाठी आपण आपल्या तालुक्यातल्या ह्या तीन निवडक शाळा निवडलेल्या आहेत. या शाळांचा विद्यार्थी संख्या जवळपास 2000च्या आसपास आहे. उद्देश हा की या शाळांमधून, तालुक्यातल्या सर्व शाळांमधून आजच्या दिवसाचा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने आयोजित होत आहे आणि त्यातल्या त्यात या तीन शाळांमधून होणारा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे आणि त्याचं सादरीकरण व्हिडिओ निर्मितीच्याद्वारे आपल्याला राज्य शासनाला कळवायचे. हा झाला नेहमीचा भाग. भाऊंनी खूप सांगितलं, तर मला सांगायला तेवढा वेळ पण नाही आहे, कारण भाऊंनी सर्व सांगितलं आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते कसं उपभोगायचं, कशी व्यवस्था तयार करायची, याबाबतचं सर्व नियोजन आपल्याला संविधानातून मिळतं आणि म्हणून आपण संविधान आपल्याला माहिती असावा. संविधान नेमकं काय आहे हे समजावं म्हणून विद्यार्थ्यांना आपण दररोज परिपाठामध्ये प्रास्ताविका आपण घेत असतो. आजही तुमची प्रास्ताविका संगीतमय कवायतीच्या अगोदर झाली असणार. त्याचबरोबर आजच्या तारखेला आपल्याला सर्वात मोठी शपथ आपण घेतली असणार, प्रतिज्ञा, की बालविवाह मुक्त भारत.
ही अतिशय महत्त्वाची शपथ आहे. मुलांच्या जीवनावर, बालजीवनावर, बालमनावर याचे चांगले परिणाम होतात, म्हणून आपल्याकडे हा कार्यक्रमाचं नियोजन होतं.
ती लिंक दिली का? कुठं कोणत्या साईटला अपलोड करायचं आहे?
त्याचबरोबर उत्तम आरोग्य राहावं यासाठी टीबीची सुद्धा प्रतिज्ञा झाली असेल. ह्या महत्त्वाच्या प्रतिज्ञा ह्या बालवयामध्ये आपल्याला घ्यायला सांगितलेल्या आहे. आणि असाच आपला अतिशय सुंदर आपला तालुका, आपलं शहर अतिशय सुंदर उत्तम आरोग्यदायी राहावं या शुभेच्छा मी देतो. भाऊंच्या बोलण्यातून एक उदाहरण छान आलेलं आहे, खूप छान उदाहरण सांगितलं तुम्ही, पण ते आज सध्या कनेक्टेड आहे. प्लास्टिक मुक्त भारत, तुम्ही उदाहरण देताना प्लास्टिक मुक्तचं दिलं. योगायोगाने सध्या प्लास्टिक मुक्त भारतचं अभियान चालू आहे. नदी वाचवा, पाणी वाचवा, नदी वाचवा हे सुद्धा अभियान चालू आहे. या गरजेच्या बाबी आहे. भारताला स्वातंत्र्य आपल्याला आपल्या महात्म्यांनी मिळवून दिलेलं आहे, परंतु ते सांभाळायची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तुमच्यावर आहे, आमच्यावर आहे, आपल्यावर आहे. या गोष्टीचं भान ठेवून आपल्याला हे अभियान किंवा या सर्व बाबी अतिशय तन मन धनाने घरातून आपल्या सुरुवात करायची आहे. आणि या सर्व गोष्टीसाठी मी शुभेच्छा देतो, थांबतो. Thank you.
He my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
मेरे देश की धरती, ओ मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती. मेरे देश की धरती, मेरे देश की धरती.
बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. विश्वात शोभुनी राहो. बल सागर भारत हो, बल सागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं. हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं. हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं. हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं. कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं. हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं.
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है. नदी सुनहरी हरा समंदर है सजीला, देस रंगीला रंगीला, देस मेरा रंगीला, देस रंग.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए. ओ कोई तो चल तू करिए, हाय कोई तो चल जिद पड़िए, तू पे करिए या मरिए. चक दे चक दे इंडिया, चक दे, चक दे इंडिया.